शेवगाव तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे आणि ऍडव्होकेट शिवाजी काकडे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना जाहीर पाठिंबा दिलाय. शेवगावमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या जाहीर सभेवेळी काकडे यांनी जगताप यांचं समर्थन करताना विखेंवर जोरदार टीका केली.
आणि मागच्या वेळेस तर कहरच झाला. कहर एवढा की एबी फॉर्मवर रात्री 11 वाजता, 8, 8:30 वाजता आमची सही झाली. आम्हाला सभा घेण्यास बोलवलं, घेण्याचं सांगितलं. 10-15 हजार लोक यांच्या समवेत आम्ही सभा चालू केली आणि अक्षरशः भर मांडवामध्ये कपडे काढावे तशी आमची इज्जत या भारतीय जनता पार्टीने काढली. आणि म्हणून जरी आम्हाला त्यावेळेस पक्षाने 15 मिनिटं आधी तिकीट नाकारलं तरी सुद्धा काकडे साहेबांनी निर्णय घेतला की आपण आजपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये राहिलो, घुले बंधूंच्या विरोधात राहिलो, आता आपल्याला पक्ष बदलायचा नाही, मोनिका राजळेचा प्रचार करायचा. आम्ही आमचं सगळं दुःख लपवून आमच्या जवळ ठेवून आम्ही मोनिका राजळेचा प्रचार केला. आणि मी ज्या जिल्हा परिषद गटामध्ये निवडून आलेली होते त्या वरुड जिल्हा परिषद गटामध्ये सर्वाधिक मताधिक्य मोनिका राजळेंना दिलं. जी आमदारकी करायची होती ती फक्त शेवगाव तालुक्यातल्या लोकांच्या पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्यासाठी, परंतु तो दिलेला शब्द सुद्धा आमदार राजळेंनी पाळला नाही. आणि म्हणून उतराई म्हणून जिल्हा परिषदेचं तिकीट सुद्धा त्यांनी नाकारलं. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे आम्ही गेलो, त्यांना सांगितलं की आपण आमचं विधानसभेचं तिकीट नेलं, पण आमच्या जिल्हा परिषदेचं काय? ते म्हणाले जिल्हा परिषद काय सोपी आहे, मी आत्ता फोन करतो. राजांना फोन लावला, राम शिंदेना फोन लावला की आपण शिवाजीराव काकडेंवर अन्याय केलेला आहे, त्यांचा विधानसभेचा तिकीट नेलंय आणि आता त्यांचं जिल्हा परिषदेचं तिकीट त्यांचं त्यांना देऊन टाका. पण नाही, त्यांनी ते मानलं नाही. आणि त्याच ठिकाणी फडणवीसांना सांगून आलो की भारतीय जनता पार्टीचं तिकीट जिल्हा परिषदेचं मला मिळालं तरच या ठिकाणी कमळाची पाकळी फुलेल, अन्यथा कमळाची पाकळी शेवगाव तालुक्यामध्ये मुळीच फुलणार नाही. आणि सर्वसामान्य जनतेने मला साथ दिली आणि या ठिकाणी एकही भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य निवडून आला नाही. साहेब, आजपर्यंत 25 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना.
कोणत्याही पुढाऱ्यांचा आमच्या डोक्यावर हात नाही. आम्ही उभयता सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये राहतो, त्यांच्या प्रश्नावर राहतो, त्यांच्या विचारावर राहतो आणि म्हणून सर्वसामान्य जनता आम्हाला 4 वेळेस वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या गटामधून निवडून देत आलेली आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे लोक आमच्याकडे आले की यावेळेस खासदारकीसाठी तुम्ही आम्हाला मदत करा, म्हटलं कोणत्या मुद्द्यावर करायची, म्हणे काही नाही तुम्ही या आपण पुढे बघू. पण नाही, आम्ही ठरवलं आजपर्यंत 3 वेळा दिलीप गांधींना आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, 3 वेळा दिलीप गांधींना खासदार केलं होतं आणि आता यावेळेस बिनशर्त जायचं नाही. आणि म्हणून आज पवार साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांना खासदारकीसाठी दिल्लीत पाठवायचंय ही एक प्रतिज्ञा घेऊन आज या ठिकाणी जनशक्ती विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांसह मी आमदार संग्राम भैया जगतापांना पूर्णपणे पाठिंबा देते.